एकदा त्या जागी येऊ द्या, मग तुम्हाला तो फोन घेऊन दाखवून त्याची कहाणी सांगणार आहे मागची आणि त्यानं काय बदलाव आणला आमच्या लाईफमध्ये एका फोननं.
हा हा त्याची कहाणी. हा <laughs> हा
मला सांग आता आयफोन हातात घेतल्यावर कसं वाटतंय? चार लाख रुपये हातात घेऊन कसं वाटतंय?
तुला एक कानाखाली देऊ वाटतंय.
हे स्वप्नच म्हणता येईल, कारण की आपण कधी एवढं बघित नाहीत वस्तू लहानपणापासून.
नाही. हा
म्हणजे हे चार लाख म्हणजे काय, not a job.
हा
चार साडेचार लाख रुपये गेले इन्शुरन्स धरून.
होय.
बारकीशी छोटीशी बकेट. तर काय जिथं अतुलचं काय सुरू आहे बघा सकाळी सकाळी. हे काढलंच काय पूर्णच?
हम्म
बरं झालं काढलंच वाटते. झाड इथं जरा लईच आहे झालं, ते एका वेळेस मिळालं सकाळी सकाळी काढला. त्यात मुळे ठेवते है ना,
पाणी मारून आठवून येणार आहे मी, उद्या लावेल.
त्यातच राहू दे, तसंच उगून येईल.
त्यातच ठेवायचं रे. आता पाणी मारेल. अरे अरे घट झालं काढू का तुला काढू नाही ते गार.
तुळस तेवढे ठेवल्या, बाकीचे तेवढं काढलं. आणि इकडं पप्पाच पण चालू आहे शेतात जायची तयारी. काय काय इथलं सामान आहे, साळी वगैरे ते इथल्या आपल्या जुन्या घरचे राहिले होते ते तिथे घेऊन जायला लागल्यात, म्हणजे यूज करता येईल. तर गाईज फायनली आज वेळ आल्या, हिला आज वेळ मिळाला आमच्या मम्मीला एवढी बिझी शेड्यूल मधून, आणि आज तिच्या हातात आयफोन जाणार, तिला दाखवणार आयफोन, हे घे आयफोन मम्मी.
हा हा हा
तर हे दोन्ही आयफोन असं बाहेर काय बघ कसे
हा मस्त आहे, भारी आहे, भारी आहे,
तर मला सांग आता आयफोन हातात घेतल्यावर कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
अगं भारी म्हणजे तसं भारी नाही म्हणणार, कसं वाटतंय
हा, भारी म्हणजे मस्तच वाटतंय रे.
म्हणजे. आणि एक सांग तुला, साडेचार लाख रुपये हातात घेऊन कसं वाटतंय?
हा तुला एक कानाखाली देऊ वाटतंय.
लागणार होतं म्हणून घेतले बघ आता हातात. तर काहीच बघा इथं असं असते बघा, एवढं मेहनत करून घ्यायची आणि वरण असून सोडा.
चांगलाय चांगलाय.
सगळी मम्मी सारखीच असतात, सगळ्यांना वाटत असते खर्च कमी करावे, पण आम्ही काही जास्त खर्च करत नाही.
हा मला <laughs>
हा करतोय खर्च
खर्च आमचा कसा असतंय सगळ्यांचाच गाईज. आम्ही घरातले सगळेच मेंबर जेवढे आहेत ना आम्ही, म्हणजे दीदी असू द्या, अनन्या असू द्या, अतुला जे असू द्या, आणि आमची सिया विहान असू द्या, या आम्ही दोघं असू द्या नवरा बायको, म्हणजे आम्ही ह्यांची मम्मी पप्पा, म्हणजे काका आणि काकू तुमचे <laughs> काका आणि काकू, तर आम्ही सगळेच काटकसरीनंच जीवन आपलं काढत आलेलं आहे. आणि इथनं पुढं पण तसंच राहणार आहे आम्ही. आम्ही काय आमच्यात काय बदल पडणार नाही. का की आपण अडचणी कशा कशा आपल्याला आलेल्या आहेत आणि कशा कशा आपण इथवर आलेला आहे ते आपल्यालाच माहीत.
कलर घेतला एक अनन्याला ग्रे टिटॅनियम आणि ह्या व्हाईट.
हा हा
तुला कुठला आवडला? तशी तर दोन्ही आवडला. कशा कुठं तुला कुठला आवडला?
मला कसं आहे कलर व्हाईट पण आवडतो आणि ते ग्रे, हा ग्रे पण, म्हणजे माझं दोन्ही कलर आवडीचेच आहेत.
अरे ग्रे पण हा हा बरोबर आहे, हा बरोबर आहे.
व्हाईट कलर मला सगळ्यात जास्त आवडतो आणि ग्रे कलर दुसरा नंबरवर आहे. मग बाकीचे कलर आहेत ना ते तर आवडतातच, पण ही दोन कलर माझे फेवरेट आहे.
हा पण हे जास्त काय
ही कसं आहे गाईज, म्हणजे जरुरीच होतं आणायचं फोन, का की आमचे तुम्हाला माहितीच आहे आपले व्हिडिओ असतात, हा व्हिडिओ असतात आणि व्हिडिओसाठी आपले क्लिअर चांगले हा क्लिअर छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आम्हाला एवढा खर्च करायला लागला, नाही तर आम्ही एवढा खर्च केला नसता.
शूटसाठी आणि जर तुमच्यापर्यंत नको वाटत. हा सो तुमच्यापर्यंत आणि ते दुसऱ्या मोबाईलची पण आम्ही कहाणी सांगणार आहे, आता नाही.
फक्त छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. हा हा
ते दुसरं जे आता तुम्ही ज्या मोबाईलमध्ये पाहिलं कालच्या ब्लॉगमध्ये म्हटलं तुम्हाला की सांगणार आहे, हा फोन एकदा त्या जागी येऊ द्या, मग तुम्हाला तो फोन घेऊन दाखवून त्याची कहाणी सांगणार आहे या मागची, आणि त्यानं काय बदलाव आणला आमच्या लाईफमध्ये एका फोननं.
हा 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 त्याची कहाणी. हा <laughs> हा
आणि मम्मीचं पण त्या गोष्टी आहे, ते नंतर सांगतो, जरा पेंडिंग राहू द्या, थोडं सस्पेन्स आपलं काय सिक्रेट राहू द्या.
<laughs>
ते तुम्हाला हा फोन तिकडे गेला, तो फोन इकडे आला की सांगतो तुम्हाला. तो चला, आज तर भारी वाटलं तुला फोन, मस्त वाटलं, कानाखाली नंतर ते अजून एकदा thank you म्हणतो, कारण की मी सगळ्यांच्या कमेंट वाचल्यात, आम्ही सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन केलं त्याबद्दल बी thank you so मच.
मस्त आहे, मस्त आहे. आणि आपल्याला कानाखाली नंतर देते पण हा <laughs> हा आणि आशीर्वाद असतोय तुमचा.
तुमचा आशीर्वाद तर कायमच आहे.
हा हा वस्तू असली तरी सुद्धा आम्हाला ती हा
गोष्ट असेल किंवा कमी किमतीतली जरी गोष्ट असेल तरी स्वप्न म्हणायचं, आणि हे स्वप्नच म्हणता येईल, कारण की आपण कधी एवढं बघित नाहीत वस्तू लहानपणापासून.
नाही हा
म्हणजे हे चार लाख म्हणजे काय not a job, चार साडेचार लाख रुपये गेले इन्शुरन्स धरून.
हा होय.
तर खरंच मनापासून thank you so much पहिला तर तुमचं, की तुम्ही चांगल्या चांगल्या कमेंट केल्या, कॉंग्रॅच्युलेशन. ज्यांनी तशा कमेंट केल्या त्यांच्यासाठी त्यांना मी सांगितलं की स्वप्न हे असं असते. सो कॉंग्रॅच्युलेशन ज्यांनी ज्यांनी कमेंट केल्या, सपोर्ट आपला प्रेम दाखवतात, तुम्हा सर्वांना thank you so much. तुमचे एक ना एक कमेंट आम्ही वाचतोय आणि आम्हाला आवडतात. तुम्ही अशा चांगल्या चांगल्या कमेंट करत जावा आणि एक नंबर व्हिडिओ येणार तुमच्यापर्यंत. तर चला आता आम्ही जाणार आहे बाहेर, थोडं आता कुठं जाणार आहे बाहेर तुम्हाला बघायला मिळणार. चला आपण लगेच जाऊया. हे बघा मम्मीने किती भारी सजवून ठेवले. तर हे काय तुम्हाला सांगतो, हे सगळं आयुर्वेदिक औषध आहे. सियाला खोकला आहे तर मम्मी म्हणले बाहेरचं औषध काय सारखं चांगलं नसते, त्यापेक्षा आपण घरातलं करून खाऊया औषध, घरातलं करून बघूया औषध. तर हे यूट्यूबवर बघितलं आणि मम्मीला माहीत पण आहे. तर आता ते बनवणार औषध झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसं औषध बनणार आहे. हे एवढे एवढं घेतले बघा सगळं. तर काय आता आम्ही आलोय मस्तपैकी मिसळ खायला, आणि आता जस्ट ऊन आहे लय बाहेर, सावलीत फॅन खाली मस्तपैकी हॉटेलमध्ये मिसळ खातो. लय भूक लागली त्यामुळे आम्ही आता मिसळ खायला थांबलोय. हे बघा आता मी तर अतुल का तू काय मागवलायस?
मी मागवलाय टोमॅटो उत्तप्पा.
टोमॅटो उत्तप्पा मागवलाय आणि हे मिसळ एवढी आली. आता दोघं जण खातोय आम्ही हळूहळू. मला तर एवढी जात नाही शंभर टक्के, कारण की एवढी भूक नव्हतीच आम्हाला, तरी खातो आता.
आता मला जरा हातभार लावायला लागणार आहे.
हे काय एवढे रस्सा, हे पण मटकीचा रस्सा आहे, दही आहे.
इकडं मिसळ आहे, पाव आहे.
चला या तुम्ही पण खायला. काय बघा मिसळ मागवलेली आणि स्पेशल मागवली. मला वाटलं चुलीवरची तर असेल स्पेशल. स्पेशल मिसळमध्ये बघा काय काय आहे. हे मिसळची बारकीशी छोटीशी बकेट आणि पाव, पाव हे सुकी बुंदी, शेव, मटकी, दही, कांदा, पापड आणि
हा, म्हणजे कट आहे, बुंदी, शेव, मटकी, दही, कांदा आणि पापड आणि जलेबी पण.
जलेबी आणि मट्टा. सो एवढा आहे बघा. काय काय मला वाटलं आता एवढं काय मला जात नाही, आता अतुलला अर्ध खायला लावणार.
एवढी भूक नव्हती त्याला, पण मिसळ खाव्या म्हटला जाता जाता, पण स्पेशल मागवलाय, मागवून मागवून.
थोडं थोडं खायचं म्हणलं जाता जरा टेस्ट बघून जाऊ इथली. तर स्पेशल मिसळ एवढी निघली, आता खावा सगळं संपवा.
तर काही मला तर काय भूक नव्हती जास्त, त्यामुळे मी उत्ताप्पा मागवलेला आणि अजयने मिसळ मागवलेला, त्याला भूक लई होती.
<laughs> ह्याचा उत्तप्पा आलाय.
हम्म, मस्त टेस्ट आहे.
आणि हे बघा ताक पण आले आमचा.
खाऊन बघ.
चांगला काय ताक पण पेत मध्ये मध्ये. भिवघाटच्या एकदम चौकातच आहे, मस्त टेस्ट होती. आम्ही खाल्ले आता मिसळ आणि काय होतं उत्तप्पा आमलेट आहे ना. ओनर काय तुम्ही? तुम्ही ओनर आहे, हे ओनर आहेत बघा. मस्त होतं, चला बाय. मस्त टेस्ट होती एक नंबर, आम्हाला आवडलं. आम्ही म्हटलं काय एवढी भूक नव्हती, म्हटलं जाता जरा टेस्ट बघून जाऊया. तर टेस्ट तर एक नंबरच आहे. नर्सरीमध्ये झाडं बघायची आणि जर झाडं आवडली तर घेऊन जायचे आपल्या शेतासाठी. तर आता लोकेशन बघा इथं दाखवतो तुम्हाला दाखवतो. काही तर आता आम्ही आलोय नर्सरीमध्ये आपल्या फार्म हाऊससाठी झाडं बघायसाठी. नारळ परत आंबा. लयच काळा झालोय आज मी. उन्हा कंटिन्यू आम्ही उन्हात आहे, गाडीवर गाडीवर कंटिन्यू आम्ही उन्हात आहे, त्यामुळे काळा पडलोय. आता सूर्याच घेतली लाईट. तर आहेत नारळ, आंब, फुलांची पण आहेत.
नारळ आहे इकडे, फुलांची आहे हो, ह्याला
हां
मोर लागला का नाही एवढे एवढे आत्ताच रक्त केलेलं वाटतं.
हां जस्ट मोर लागला.
हम्म.
तर बघा गाईज किती भारी भारी आहेत, मोठी आहे नर्सरी. फक्त आता आपल्याला जे आम्ही ऑर्डर करणार होतो पण तशा टाईपचे इथं मिळतात का नाही बघायला पाहिजे. आता गॉगल घातल्यामुळे बघा कसा वन उठलं इथं. तर गाईज फायनली आम्ही आलोय आता जस्ट. आणि जरा आयफोनचा फरक पडते का चेहऱ्यावर.
有人。
तर आम्ही मस्त बघितलं तो मिसळ खाल्ली. खायची काय म्हणजे असे काही खायची जेवणाची काही इच्छा नव्हती, म्हणलं थांबलो आता घरी जाऊन आणि नंतर खाण्यापेक्षा उशीर होईल, आता खाऊन घेऊया. खाल्लो, मग नर्सरीत गेलो, नर्सरीतनं बघितले झाडं, पण जे पाहिजे होते ते काय नाही होते. मग आता मम्मीला बी फोन लावला आम्ही तिथून की काय करायचं आहे. मम्मी म्हणले इथं जाऊया, मग आता इथूनच आणायचं आता फायनल शेवटच. सगळ्या नर्सऱ्या बघितल्या आता आहे ना, आता इथून जाऊन आणायची. चला फ्रेश होलो मी आत्ताच, तर चहा वगैरे पिऊ.